हॅलो, मी स्मिता, खमंग फूडमध्ये तुमचे स्वागत आहे. पावसाळा सुरू झालाय आणि मुलांच्या शाळा देखील सुरू झाल्या. पावसाळ्यात क्लायमेट चेंजेसमुळे आणि पाण्यामुळे मुलं आजारी पडतात. तर आज आपण मुलांची रोगप्रतिकारशक्ती वाढावी आणि मुलं निरोगी आणि सुदृढ राहावी, याचबरोबर त्यांचा अभ्यास करण्यासाठी स्मरणशक्ती वाढावी यासाठी पौष्टिक महिनाभर टिकणारी रेसिपी बनवतोय. अगदी अचूक रेसिपी आहे. ही रेसिपी सगळ्यांना खूप आवडते आणि छान महिनाभर टिकते सुद्धा. सर्व साहित्य एका कपाने मोजून घ्यायचे आहे. इथे मी एक पॅन गरम केला आहे. यामध्ये एक कप डाळवं घालायचं आहे. डाळवं हे मी स्वच्छ निवडून घेतले आहे. याला डाळवं किंवा भाजकी डाळ असेही म्हणतात. मध्यम आचेवर हलके तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. डाळव्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात, म्हणून ते मुलांच्या आरोग्यासाठी खूप चांगले असतात. आणि यापासून आपण जो पदार्थ तयार करतोय ना, यामध्ये बाइंडिंगचं काम ते करतं. सतत मिक्स करत हलके हलके तांबूस होईपर्यंत भाजायचे आहे. खूप काळपट करायचे नाहीये. डाळवं आधीच भाजलेले असतात, पण असे थोडेसे भाजून घेतले की याचा खमंगपणा आणखीन वाढतो आणि हा पदार्थ जास्त दिवस टिकतो. छान भाजून झाले आहे. आता ताटात काढून पूर्णपणे गार करायला ठेवायचे आहे. आता आपल्याला ड्रायफ्रुट्स भाजून घ्यायचे आहेत. तर ड्रायफ्रुट्समध्ये मी पाव कप बदाम, पाव कप काजू आणि पाव कप अक्रोड घेतले आहे. हे तिन्ही आपण सेम प्रमाणात घेतले आहेत. मंद आचेवर यांना सुद्धा भाजून घ्यायचे आहेत. भाजत असताना एक चमचा साजूक तूप घालायचे आहे आणि छान असे तांबूस रंग येईपर्यंत भाजायचे आहे. गॅस कुठेही मोठा करायचा नाहीये. गॅस जर मोठा केला तर हे लवकर करपून जातील. तर आपण छान असे मंद आचेवर हलके तांबूस होईपर्यंत भाजून घेऊया. पावसाळ्यात वातावरण थंड असतं, म्हणून हे पदार्थ मुलांनी खाल्ले तरीही चालतात आणि यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आणि व्हिटॅमिन सुद्धा असतात, जे मुलांच्या आरोग्यासाठी खूप उपयुक्त असते. वाढत्या वयामध्ये मुलांना हे पदार्थ खायला दिल्याने त्यांची रोगप्रतिकारशक्ती वाढते. याने मुलं लवकर आजारी पडत नाहीत. तर मस्त भाजले जात आहेत. आता हे हलकेसे तांबूस दिसायला देखील लागले आहेत. आता यामध्ये अर्धा कप आपल्याला काळे मनुके घालायचे आहेत. काळे मनुके रक्तवाढीसाठी आणि हाडांसाठी खूप महत्त्वाचे असतात. फक्त हे लक्षात ठेवा की हे सुरुवातीलाच घालायचे नाहीयेत. काजू आणि बदाम छान असे तांबूस झाले की मगच हे अर्धा कप काळे मनुके घालायचे आहेत. फक्त एक ते दीड मिनिट मंद आचेवर हे परतून लगेच काढून घ्यायचे आहे. काळ्या मनुक्यांचा जो नॅचरल गोडवा असतो ना, तो सुद्धा या इतर पदार्थांमध्ये उतरतो, कारण आपल्याला यात साखर, गूळ काहीही वापरायचे नाहीये. सर्व साहित्य छान भाजून झाल्यावर एका प्लेटमध्ये काढून घेऊन यांना सुद्धा पूर्णपणे थंड होऊन द्यायचे आहे. आता शेवटी आपल्याला अर्धा कप किसलेलं सुकं खोबरं आणि पाव कप तीळ भाजून घ्यायचे आहे.
इथे तूप वगैरे काही घालायचे नाहीये, कारण मगाशीच काजू बदाम भाजताना जे तूप होतं, म्हणजेच जे तूप ला टाकलेलं तेच या पॅनला लागलेलं आहे. मंद आचेवर हे तांबूस होईपर्यंत हलकेसे भाजून घ्यायचे आहे. तिळामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतात. एक ग्लास दुधामध्ये जितकं कॅल्शियम मिळतं तितकेच कॅल्शियम एक चमचा तीळ खाल्ल्याने मिळतं. म्हणून या पद्धतीने आपण मुलांना तीळ खायला देऊ शकतो. तर बघा, हलके हलके तांबूस भाजून झाले आहे. गॅस बंद करून याला सुद्धा थंड करायला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. सगळे साहित्य पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. सर्व भाजलेले साहित्य थंड झाले आहेत. आता एक एक करून एका मिक्सर जारमध्ये वाटून घ्यायचे आहे. डाळवं बघा थंड झालेले आहेत. आता हे रवाळ असे वाटून घ्यायचे आहे. पहा, हे रवाळ असे वाटून झालेले आहे. डाळवं वाटून झाल्यानंतर यामध्ये आपण आता ड्रायफ्रुट्स आणि मनुके घालायचे आहेत. हे सुद्धा डाळवांबरोबरच छान असे रवाळ वाटून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता साखर गूळ तर वापरायचे नाही, तर गोडवा आणि छान बाइंडिंग यावे यासाठी आपण यामध्ये खजूर वापरतोय. तर मी इथे पंचवीस ते तीस खजूर घेतलेले आहेत. खजूर मी इथे बिया काढून त्यांचे काप करून घेतले, म्हणजेच ते लवकर मिक्सरमध्ये बारीक होतील. खजूर सुद्धा रक्तवाढीसाठी खूप फायदेशीर असतात. लहान मुलांमध्ये बहुतेकदा आयर्नची कमतरता जाणवते. यावेळेस आपण कायमच त्यांच्या आहारांमध्ये खजूर इन्क्लूड केले तर खूप फायदा होतो. आता खजूर सुद्धा मस्त असे बारीक वाटून झालेले आहे. आता शेवटी भाजलेलं खोबरं आणि तीळ घालायचे आहे. अगदी शेवटी घालायचे आहे, कारण आपल्याला यांना थोडंसं क्रश करून घ्यायचे आहे. खूप बारीक नकोय, म्हणजे खाताना दाताखाली येणार नाही. यामुळे चव छान लागते. तुम्ही हे लाडू दुप्पट प्रमाणात करत असाल तर दोन तीन बॅचेसमध्ये वाटून घेतले तरी चालेल. संपूर्ण साहित्य वाटून झालेले आहे. आता या सर्व मिश्रणाला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. आपण यापासून मस्त असे पावसाळा विशेष लाडू तयार करतोय. तर इथे बघा, बाइंडिंग तर इतकं छान आलेलं आहे, मस्त असे लाडू वळले जात आहेत. खजूरमुळे या मिश्रणाला चांगले बाइंडिंग येतच, तर तूप न घालताही या मिश्रणापासून लाडू तुम्ही छान असे वळून वळून घेऊ शकता. पण मुलांच्या आहारामध्ये तूप सुद्धा असणं तितकंच महत्त्वाचं असतं, म्हणून मी इथे तूप घातलंय. तसे इतकीशी गरज नाहीये, पण तरी पण मी घातलंय. खजूर घातलंय यामुळे साखर घालायची काही गरज पडत नाही आणि पाक सुद्धा करायची झंझट नाहीये. छान असे मिक्स करून घेऊन आता याचे पटापट लाडू वळवून घेऊया.
अगदी साध्या सोप्या पद्धतीने सहज लाडू वळले जातात, कारण बाइंडिंगच इतकं मस्त आलेलं आहे. इतक्या साहित्यामध्ये मध्यम आकाराचे बारा ते पंधरा लाडू तयार होतात. मग तुम्हाला जास्त करायचे असतील तर त्यानुसार प्रमाण घेऊ शकता, कारण हे लाडू एकदा केले की महिना दीड महिना छान टिकतात. मुलांना शाळेत जाताना एक जरी लाडू खायला दिला ना तर त्यांना लवकर भूक लागत नाही. पोटभरीचे सुद्धा आहे आणि आरोग्यासाठी तर खूपच उपयुक्त आहे. सगळे लाडू मी वळून घेते. तुम्ही पाहू शकता अगदी सुंदर सुबक गोल गरगरीत असे लाडू वळले गेले आहेत. आता तुम्ही म्हणाल की सुरुवातीला तू म्हणाली होतीस ना की मुलांची रोगप्रतिकारशक्ती आणि स्मरणशक्ती सुद्धा वाढेल, तर या पदार्थांच्या सेवनाने मुलांची रोगप्रतिकारशक्ती तर नक्कीच वाढेल, पण स्मरणशक्तीचं तर काय? बघा, एक लाडू खाल्ल्याने लगेच काय स्मरणशक्ती वाढेल? पण हे सर्व पदार्थ मुलांच्या आरोग्यासाठी खूप गरजेचे आहे. जे काही गुणधर्म पौष्टिक असे पदार्थ पोटात जायला हवे ते सगळे या लाडूमुळे जातात. तर या पद्धतीने हे पौष्टिक असे लाडू मी तयार करून घेतले आहे. एकसारखे सुंदर सुबक असे झालेले आहेत. मस्त महिनाभर टिकतात. तुम्ही सुद्धा पावसाच्या सुरुवातीलाच हे लाडू करून घ्या आणि मुलांना रोज खायला द्या. अगदी खुसखुशीत होतात. तर तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. या लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
Thank you.